कोकीसरे गावातील काही वाड्यांमध्ये गेल्या 12 दिवसांपासून ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा ठप्प आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी थेट ग्रामपंचायतीवर धडक दिली. ग्रामपंचायतीनं पाणी पुरवठा सुरळीत न केल्यास उपोषण छेडणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. धोधो कोसळणाऱ्या पावसात पाणी टंचाईनं नागरिक हैराण झाले. ऐकून थोडं नवल वाटलं असेल ना, पण हे सत्य आहे. वैभववाडी तालुक्यातील कोकीसरे गावातील 3 वाड्यांमध्ये ऐन पावसाळ्यात पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते. ग्रामपंचायत मार्फत सुरू असलेला पाणी पुरवठा गेले 12 दिवस बंद असल्यानं नागरिकांचे हाल झाले. पाण्याविना हैराण झालेल्या नागरिकांनी सरपंच, ग्रामसेवक यांना जाब विचारण्यासाठी थेट ग्रामपंचायतीवर धडक दिली. मात्र हे दोन्ही उपस्थित नसल्यानं ग्रामस्थ संतापले. सायंकाळपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास ग्रामपंचायतीसमोर उपोषण छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
आम्हाला शुक्रवारी पाणी आलेलं, रविवार 12 दिवस आमच्याकडे पाणी आलेलं नाही आहे.
नाही नाही, आम्हाला अपेक्षा म्हणजे आम्ही तुम्हाला सांगितलं ना साहेब, आम्हाला 12 दिवस पाण्याची आम्हाला
आम्ही फोन लावला त्यांना तर आम्हाला सांगितलं की मोटर जळली आहे म्हणून, मोटर जळली आहे म्हणून. परत आम्ही म्हटलं एक दिवस ठीक आहे, बुधवारी आम्हाला सोमवार, मंगळवार, सोमवार पाणी येत नाही. बुधवारी पाण्याची आम्ही वाट बघितली, आम्हाला पाणी काय आलेलं नाही. मग आम्ही फोन लावला, फोन लावला तर आमची मोटर जळली आहे, आम्हाला कोण माणूस भेटत नाही म्हणून सांगितलं. म्हणून काल परत आम्ही फोन लावला संध्याकाळी, नाही मोटर आता वायरमॅन आला आहे, आम्ही मोटर दुरुस्त करणार, मग तुम्हाला आम्ही पाणी सोडतो म्हणून आम्हाला सरपंचाने सांगितलं.
पण आत्ता तुम्ही ग्रामपंचायत आलात, सरपंचांची भेट झाली आहे काय, ग्रामसेवकांची भेट?
नाही झाली आहे, ग्रामसेवकांची पण झाली नाही, सरपंचांची पण झाली नाही आहे. आणि सरपंच आम्हाला रात्री फोन केला आमच्या दिराने, तर उलटा बोला की कनेक्शन तुम्ही कट करून टाका असं बोलला. आम्हाला पाणी पाहिजे, नाही तर आम्ही इथे उपोषणाला बसणार, नाही तर आम्हाला विहिरीची, नाही तर कुठल्या पाण्याची व्यवस्था करा. आम्हाला एवढ्या जणांना पाणी नाही आहे. आम्ही सगळ्यांना सदस्यांना पण सगळ्यांना आम्ही कॉल केलेला होता रात्री, त्याने आम्हाला आता निर्णय काय तर द्यायचा पाण्याबद्दल, नाही तर इथं आम्ही उपोषणाला बसणार,
निवेदन देऊ.
निवेदन देऊ.
पाणी पुरवठा बंद असल्यानं ग्रामपंचायतीच्या कामकाजावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आम्ही 4 दिवस अगोदर पहिलं पहिलं पाणी विचारलं, साहेब पाणी का नाही आलं, ग्रामपंचायतीला कळवलं, विचारलं तर बोलले की लाईट नाही. लाईट नसेल तर म्हटलं ठीक आहे, आज येईल उद्या येईल. पण आज 12 दिवस 13 दिवस 12 ते 13 दिवस झाले, पण पाण्याचं अजून काय बाहेर म्हणजे ग्रामपंचायतीला फोन केला तर ते सरळ बोलत नाही, सरपंचाला फोन केला तरी तो उत्तर देत नाही सरळ आहे. आता कोणाला आम्ही विचारायचं इथे, कोणाला मागणी करायची, कोणच्याकडे मागणी करायची, पाण्याचं मागणी कोणच्याकडे करायचं? नाही तर आम्ही जातो म्हणा इथे उपोषण करतो, अमर उपोषण पाण्याचं सगळं बायका पोरांना घेऊन. पाणी इथे द्यायचे नाही तर ग्रामपंचायतीने काहीतरी आमची व्यवस्था करावी आजच्या ह्या दिवसापासून. आज ह्या पावसामुळे पाणी आहे नाही म्हटलं तर कोणतरी म्हणजे गावचे बाहेरच्या गावातले लोक काहीतरी आम्हाला हसतील लोक, आमच्या कोकिसरा गावामध्ये पाणी नाही आहे म्हणता येतं.
गावात कुठल्या कुठल्या वाडीमध्ये पाणी नाही आहे आणि केव्हापासून नाही?
नारकरवाडीमध्ये नाही आहे, बांधवाडीमध्ये नाही आहे आणि कोकिसरा अर्ध कोकिसऱ्यामध्ये पाणी नाही आहे, म्हणजे वरचं कोकिसरं बेडकीच्या वाडीच्या वरती.
गंगाळा बेळेकरवाडी वगैरे हे सगळे पाण्याच्या त्रासा, पाणी नाही आहे, त्याच्यामुळे विहिरीची पण सोय नाही आम्हाला.
याबाबत गावाचे सरपंच प्रकाश पाटील यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, तांत्रिक अडचणींमुळे गावातील काही भागात पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता. त्याची दुरुस्ती करण्याचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यावर सायंकाळी या भागातील पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल. श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.